पट्टा बरोबर का? आमुषाची आणि पौर्णिमाची कुस्ती लागली. अंकुश गव्हाणे युवा नेते यांनी पुरस्कृत केली ही कुस्ती. जर असाल तर आपण मोठं कार्य केलेलं आहे या मर्दुमकीवरती आतमध्ये या कुस्ती लावण्यासाठी. हे बघा पैलवान, पैलवान समोरचा पैलवान, ए पैलवान रोज कुस्त्या करतोय, थोडं थांबा, पाठीमाग डिस्टर्ब करू नका. त्याचं वस्ताद आहे, तुम्ही तिथं करताय. मी रोज कुस्ती निवेदक असा झालो नाही. 10 वर्षे पैलवान केली, 7 वर्षे वस्तादी केली आणि मगच माईक हातात घेतलाय. मला माहिती आहे रोज कोण काय करतंय, कोणाला काय करायचंय. रेहान शेख आला नसल्या कारणानं किती नंबर हो? पृथ्वी जाधव, शौर्यमज्ञ, ज्याच्या नावात शौर्य असा शौर्यमज्ञ घोडा घुमता पैलवान आणि विशाल काकडे गरीब घरचा, किरण शेठ कदमचा पट्टा, नरसिंह संकोल भातोडीला सराव करतोय. कुस्ती करा. काखेत हात घातलेला दोघाला सबसमा संधी, सालतो मारायचा प्रयत्न. सालतोची खासियत 2006 साली बारामती मुक्कामी एक दिवस झाला. रुस्तुम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अमोल बुचडची खासियत आणि मास्तर की सालतो आबासूरवरती मात करून पुणे जिल्ह्याला गदा मिळवून दिली होती. त्यांची खासियत आणि मास्तरकी ते हित करण्याचं काम तो शौर्यमधने करतोय. कुस्ती करा, थांबला तो संपला. जिथं गती तिथं प्रगती. गती पाहिजे, अधोगती नको. पुन्हा हो हो सालतो मारला त्यांनी, फ्रंट सालतो म्हणतात त्या डावाला. नोंद घ्या, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. त्याला ते वेळेस त्यांनी हुलकावणी दिली होती त्याला.